हिरोजी इंदुलकरांच्या बद्दल प्रचलित असलेल्या दोन कथा आपण पाहूयात. पहिली कथा सांगते, सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम सुरू असतानाच शिवराय आग्रा येथे औरंगजेबाच्या कैदेत अडकले. यावेळी सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम रक्कम कमी पडू नये म्हणून हिरोजी इंदुलकरांनी एक विलक्षण मार्ग शोधला. त्यांनी लाकडाच्या काड्या सावकारांना देऊन त्यातून रक्कम कर्ज घेऊन बांधकामासाठी वापरली. ह्या काड्या सावकारांनी कशा स्वीकारल्या, तर हिरोजींनी ह्या सावकारांना शब्द दिला होता की महाराज सुटून आल्यानंतर तुमच्याकडून ह्या काड्या परत घेताना ह्या काड्यांच्या वजना इतके सोने तुम्हाला देऊ. ही पहिली कथा इथे संपली. खरोखर अत्यंत थक्क करून टाकणारी ही कथा आहे. पण या दंतकथेला आपल्या इतिहासात अस्सल पत्रांमध्ये काडी इतकाही पुरावा नाही. हिरोजींची स्वामिनिष्ठा आणि अडचणींवर मात करण्याची बुद्धी दाखवण्यासाठी कुणीतरी मनानेच रचलेली ही कथा आहे. आता दुसरी कथा आहे रायगडावरील जगदेश्वराच्या पायरीवरील सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या शिलालेखाबद्दल. सांगितले जाते की ही कथा अशी, राज्याभिषेकाच्या वेळी शिवरायांना हिरोजी इंदुलकरांचे त्यांनी केलेले उत्कृष्ट कामामुळे कौतुक केले आणि तुम्हाला बक्षीस काय देऊ असे विचारले. तेव्हा हिरोजी म्हणाले, महाराज बक्षीसच द्यायचं असेल तर जगदेश्वराच्या पायरीवर माझे नाव कोरण्याचे मला परवानगी द्यावी. महाराज यावर म्हणाले, ठीक आहे, पण नाव पायरीवरच का? तेव्हा हिरोजींनी उत्तर दिले, महाराज ज्या ज्यावेळी तुम्ही जगदेश्वराच्या दर्शन घ्यायला जाल तेव्हा तुमच्या पायाची धूळ माझ्या त्या नावावर पडावी इतकीच माझी इच्छा आहे. एवढेच बक्षीस मला हवे आहे, इतर काहीही नको. ही कथा इथेच संपली. कोणताही शिवराय भक्त भारावून त्याच्या डोळ्यातून पाणी येईल अशीच ही कथा आहे. ही कथा देखील सर्वस्वी काल्पनिक आहे. असे काही घडलेल्या आपल्या इतिहासात एका अक्षराचा देखील पुरावा नाही. ऐकणाऱ्याला आणि वाचणाऱ्याला गुंग करून टाकण्यासाठी काल्पनिक कुतुब मिनार हवेत अधांतरी बांधणाऱ्या कुणा सुपीक डोक्याच्या व्यक्तीने हे रूढ केलेले आहे आणि ते देखील अगदी अलीकडच्या गेल्या दहा बारा वर्षाच्या काळातच. शिवछत्रपतींचे नाव घेतले की आपण अतिश्रद्धेने आणि भक्तिभावाने डोळेच नव्हे तर विचारशक्तीही मिटवून अशा प्रकारे कथा ऐकतो असतो, ऐकत असतो. हिरोजी इंदुलकरांचे कर्तृत्व त्यांनी बांधलेल्या इमारतीमधून साक्षात समोर दिसत असताना त्यांच्या त्या बांधकाम कौशल्याचा अभ्यास करून त्यांच्या कष्ट, मेहनत आणि कलाकारीला दाद देण्याऐवजी ह्या काल्पनिक कथा ऐकून माना डोलवण्याचा मार्ग खूप सोपा आहे, नाही का? शिवरायांची आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांच्या मनातले मजबूत आणि अभेद्य असे अनेक गड सह्याद्रीच्या उंच अवघड शिखरावर आणि उसळत्या समुद्रातील एकांत बेटावर बांधले गेलेले, अहोरात्र खपून सतत चाललेल्या लढाईच्या आणि अत्यंत अस्थिरतेच्या परिस्थितीत जीव ओतून रक्ताचे पाणी करून हे गड त्या काळी उभारण्यात आले. सह्याद्री आणि सागरावरील असह्य उन्हाळा आणि मुसळधार पाऊस अशा निसर्गाच्या रौद्र रूपातही हिमतीने तोंड देत देत वर्षाचे बाराही महिने या गडांसाठी स्वराज्याचे ते दुर्ग सेवक राबलेले आहेत. शिवरायांच्या मनातले गड हुबेहूब बांधणाऱ्या हिरोजी इंदुलकरांसारख्या अनेक बांधकाम अधिकाऱ्यांचे, त्यांच्या हाताखालील गवंड्यांचे, पाथरवटांचे, वडारांचे, लमानांचे, चुना बनवणाऱ्या लोणारांचे आणि घरेदारे सोडून गड पूर्ण होईपर्यंत अत्यंत अवघड परिस्थितीत गडावरच राहणाऱ्या इतरही सर्व कष्टकऱ्यांचे ते कष्ट काय असतील ती कल्पना तर करून बघा. त्या सर्व दुर्गसेवकांचे कष्टाचे मोल त्या काल्पनिक कथेने डोळ्यात पाणी आणणाऱ्या खोट्या भावनिक प्रसंगापेक्षा लाखो पटीनं जास्त आहेत. काल्पनिक भावनिकतेपेक्षा वास्तविक कार्याचे खरे मोल जाणणेच योग्य आणि महत्त्वाचे असते, कारण ते पूर्वी घडलेले पूर्ण सत्य असते. हिरोजी इंदुलकर हे शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस रायगडावरील इमारत खात्यात प्रमुख होते हे आपण शिलालेख, पत्रे यातून पाहिले. पण आश्चर्याची बाब म्हणजे आपल्या इतिहासामधील अनेक महत्त्वाच्या ग्रंथात बखरीत हिरोजी इंदुलकरांचे नाव कुठेही नाही. शिवभारत ग्रंथ अशा अस्सल माहिती देणाऱ्या ग्रंथासह एक्क्याण्णव कलमी बखर, सभासदांची बखर, शिवदिग्विजय बखर, चिटणीस बखर, शेडगावकर बखर यामध्ये देखील हिरोजी इंदुलकरांचा उल्लेख नाही. हिरोजी इंदुलकरांची स्वराज्य सेवा आपण पाहिली. आता हिरोजी इंदुलकरांना शिवरायांनी मृत्युदंड दिल्याची धक्कादायक घटना जाणून घेऊयात. हा विलक्षण प्रसंग खुद्द हिरोजी इंदुलकरांच्या मुलाच्या पत्रात नमूद आहे. हिरोजी इंदुलकरांचे पुत्र जानोजी इंदुलकर यांना छत्रपती शिवराय यांचे नातू आणि छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र Chhatrapati shahu Maharaj यांनी पाटीलकीचा वाद सोडून एक वतनपत्र करून दिले होते. त्या पत्रात आलेला खुद्द जानोजींनीच वर्णन केलेल्या हकीकतीचा सारांश असा आहे.
हिरोजी इंदुलकर यांना मृत्युदंड कसा व का झाला हे आपण आता पुढच्या भागात पाहूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देत असते. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जय शिवराय.